नमस्कार मंडळी, आपण आज परफेक्ट असा महाराष्ट्रीयन स्टाईल लग्नाच्या पंक्तीत असतो तसा परफेक्ट मसाले भात बनवणार आहोत. हा एकदम चविष्ट आणि पारंपरिक पद्धतीने बनवणार आहोत आपण. त्याच्यासाठी साहित्य लागेल आपल्याला. मी अर्धा किलो तांदूळ इथं इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे, स्वच्छ धुवून असा 10 मिनटं भिजत ठेवायचा आहे. अर्धी वाटी फ्रोझन मटर घेतलेले आहेत. एक असा बटाटा कट करून घेतलेला आहे स्वच्छ धुवून. अर्धी वाटी फ्लावर कट करून घेतलेला आहे बारीक बारीक आणि थोडंसं गाजर कट केलेलं आहे. मीडियम साईजचा एक उभा कांदा कट करून घेतलेला आहे. आलं लसूण ठेचून घेतलेला आहे. 2 हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत. कढीपत्ता, एक टोमॅटो आणि कोथिंबीर घेतलेली आहे. खड्या मसाल्यांमध्ये 2 तमालपत्री, 1 जायपत्री, 4 लवंगा, 6 मिरे, 1 बदाम फूल, 4 वेलची आणि 1 दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. आणि इथं मसाल्यांमध्ये 1 मोठा चमचा गोडा मसाला घेतलेला आहे, अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, 1 छोटा चमचा लाल मिरची पूड घेतलेली आहे, 1 मोठा चमचा धनेपूड घेतलेले आहे आणि चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. एका पातेल्यामध्ये मी इथं 1 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि तेल गरम झाल्यानंतर आपण याच्यात आता मोहरी घालणार आहोत. मी इथं अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी तडतडल्यानंतर छान अशी त्याच्यात आपण अर्धा चमचा जिरे घालणार आहोत. जिरे छान फुललेले आहेत. त्याच्यानंतर सर्व खडे मसाले घालायचे आहेत आणि छान परतून घ्यायचे आहेत. खडे मसाले घातल्यानंतर आपण याच्यात आता कांदा घालायचा आहे. हा उभा कट केलेला कांदा घातलेला आहे मी. छान असं परतून घ्यायचा आहे. कांदा गुलाबी रंग येईपर्यंत परतायचा आहे. कांदा परतून झाल्यानंतर आपण याच्यात आता कढीपत्ता घालायचा आहे आणि आलं लसणाची पेस्ट घालायची आहे. मी इथं 1 इंच आल्याचा तुकडा आणि 4-5 लसणाच्या पाकळ्या अशा ठेचून घेतलेल्या आहेत. छान असं मिक्स करून घेऊया आणि एक 2-3 मिनटं परतायचं आहे छान. कांदा आपला छान परतून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता याला गुलाबी रंग आलेला आहे. याच्यात आपण टोमॅटो घालायचा आहे आता. छान असं मी टोमॅटो घालून घेते याच्यात, तुम्ही बघू शकता. टोमॅटो 2 मिनटं परतायचा आहे आणि टोमॅटोमध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे आता, जेणेकरून आपला टोमॅटो पटकन भाजला जाईल, तो पटकन सॉफ्ट होईल म्हणून थोडंसं मीठ घालायचं आहे. छान परतायचं आहे. तुम्ही बघू शकता टोमॅटो आपला इथं सॉफ्ट झालेला आहे. याच्यात आपण आता हिरवी मिरची घालायची आहे. मी याच्यात हिरवी मिरची घातलेली आहे. फ्लावर कट करून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. फ्लावर घालायचा आहे, गाजर घालायचं आहे आणि याच्यात आपण आता जो बटाटा कट करून स्वच्छ धुवून घेतलेला तोही याच्यात घालून घ्यायचा आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
याच्यात आपण आता पावडर मसाले घालूया. धनेपूड, लाल तिखट घातलेलं आहे मी इथं, तुम्ही बघू शकता. हळद घालायची आहे अर्धा चमचा आणि जो आपण गोडा मसाला घेतलेला आहे तो नंतर घालायचा आहे. हे सर्व मसाले व्यवस्थित छान मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर लास्टला आपण हे मटर घातलेले आहेत, कारण की हे फ्रोझन मटर घेतलेले आहेत मी, याला शिजायला जास्त वेळ लागत नाही. 2 मिनटं परतल्यानंतर आपण ह्याच्यात आता तांदूळ घालायचा आहे. मी इथे इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे, कारण की मसाले भातामध्ये इंद्रायणी तांदळाला खूपच छान टेस्ट येते. इंद्रायणी तांदूळ चवीला खूप छान लागतो. छान असं सर्व भाज्या आणि तांदूळ मिक्स करून घेऊया. तांदूळ आपला छान मिक्स झालेला आहे, तुम्ही बघू शकता. याच्यात आता गरम पाणी घालायचं आहे. गरम पाणी घातल्यानंतर आपण ह्याच्यात आता लास्टला गोडा मसाला घालणार आहे. छान असा वरून गोडा मसाला घालून मिक्स करायचा आहे. वरून मस्त अशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता फ्रेश अशी कोथिंबीर घातलेली आहे मी याच्यावर. आणि आपण चवीनुसार मीठ घालायचं आहे. अगोदर मसाल्यामध्ये थोडंसंच मीठ घातलेलं, सर्व मीठ घालून एकदम छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि गरम पाण्याचं प्रमाण घेताना तुम्ही जर 2 वाटी तांदूळ घेतले असतील तर त्याच्या दुप्पट म्हणजे 4 वाटी गरम पाणी घ्यायचं आहे. आणि जर तुम्ही कुकरला लावत असाल तर 1.5 पट पाणी घ्यायचं आहे. आणि जर तुम्ही अंदाजे असंच ठेवलं तर एवढं छोटंसं बोट वरती येईल एवढं तांदळाच्या वरती पाणी घ्यायचं आहे. आपल्या भाताला छान उकळी आलेली आहे. आता याच्यावरती 2 चमचे साजूक तूप घालायचं आहे. मस्त अशी तुपाची धार वरून सोडायची आहे. 2 चमचे तूप घालायचे आहे, जेणेकरून भात आपला एकदम चिकट होत नाही, सुट्टा सुट्टा तयार होतो. आणि ह्याच्यावरती आता झाकण ठेवायचं आहे. थोडंसं एक साईडनं ओपन ठेवायचं आहे, जेणेकरून आपला भात उतू जाणार नाही. आणि त्याच्यातलं पाणी कमी झाल्यानंतर ते पूर्ण झाकायचं आहे. आपण आता हे छान थोडंसं मिक्स करून घेऊया, जेणेकरून ज्या भाज्या वरती आहेत त्या भातात छान मिक्स होतील.
भात आपला मस्त असा मिक्स करून झालेला आहे. तुम्ही बघू शकता भात आपला शिजलेलाही आहे. तांदूळ आपला पूर्ण असा तुटला जातोय आणि आता हा एका सर्विंग प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. मस्त असं सर्विंग प्लेटमध्ये आपण भात काढून घेतलेला आहे. मस्त असा सुगंध सुटलेला आहे भाताचा पूर्ण घरभर. एकदम छान असा लग्नाच्या पंक्तीमध्ये असतो तसा मसाले भात आपला रेडी झालेला आहे. याची चव खूप भन्नाट लागते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.